महाळुंगे पडवळ तालुका Ambegaon येथील चासकर मळा येथील शेतकरी सुनील बबनराव चासकर यांच्या कांद्याच्या बराखीवर वीज पडून कांद्याची बराखी पूर्णपणे जळून खाक झाली असल्याची घटना मंगळवार दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 6-6:15 वाजताच्या दरम्यान घडली असून यामध्ये त्यांच्या बराखीतील जवळपास 300 ते 400 पिशवी कांदा जळून खाक झाला आहे. या चासकर यांचे 4 ते 5 लाखाचे नुकसान झाले असून शासनाने त्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी महाळुंगे पडवळ गावचे अजय आवटे, साईनाथ चासकर यांनी केली आहे. शेतकरी सुनील चासकर यांची परिस्थिती गरीब असून शेतीवर त्यांचे कुटुंब अवलंबून आहे. मागील काही वर्षांपूर्वी अशाच प्रकारे पावसाळ्यात त्यांचे घर देखील पडले होते. त्यावेळी शासनाने त्यांना मदत केली नाही. आता त्यांची कांदा चाळ जळाली आहे. याबाबत राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी तहसीलदार, प्रांत अधिकारी, तलाठी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्यानंतर सदर घटनास्थळी जात तलाठी यांनी पंचनामा केला असून या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भरपाई मिळावी अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे जिवलग मित्र सुनील बबन चासकर मागील 2 वर्षापूर्वी पण त्यांच्या घरावरती असंच घर कोसळलं होतं. त्या टायमाला पण आम्ही भरपूर पाठपुरावा केला, पण त्याची पण आम्हाला काही भरपाई आली नाही. इथून तलाठी ऑफिसर साहेबांनी पण येऊन शहानिशा पाहणी केली होती. त्या टायमाला ती पाहणी करून आम्हाला तहसील कार्यालयात पाठवलं. तिकडं आम्ही तिथले सगळे डॉक्युमेंटचे पाठपुरावा करूनही आम्हाला मागच्या वेळेसलाही काही आलं नाही त्या बिचाराला. आणि तो घरात विनंती हीच आहे की मागच्या वेळेसला पण असं काही आलं नाही, ह्या वेळेसला सुद्धा आमचे असंच नाही काही हे व्हावं म्हणून नुकसान भरपाई मिळावीच.
नुकसान भरपाई मिळाली
आणि तो घरातला करता पुरुष आहे एकटाच काम करणारा.
सुनील बबन चासकर यांच्या बराकीवर विजेचा हल्ला झाल्यामुळे गरीब शेतकरी यावं, त्यांनी आज मोलमजुरी करून म्हणजे काढणी लावणी याच्यापासून किती खर्च झाला, हातावरचं पोट त्याचं, आई, 2 मुलं, बायको त्याच्या पाठीमागे, परिस्थिती गंभीर आहे. त्यांचं नुकसान भरपाई सर्कल साहेबांनी यांनी पटकन करावं, नुकसान भरपाई मिळावं, कारण आजारी असतो तो पण. हीच विनंती आमची.
सुनील चासकर यांच्या सुनील बबनराव चासकर यांच्या बराकीवर वीज कोसळून जवळजवळ 600-700 पोत्यांच्या कांद्याचं नुकसान त्या ठिकाणी झालं आहे. काल रात्रीच त्याच्या संदर्भात नामदार साहेबांशी बोलल्यानंतर नामदार साहेबांनी सांगितल्यावर तहसील सर्कल आणि तलाठी या सगळ्यांशी संपर्क साधला. आत्ता 5 मिनिटापूर्वी इथे तलाठी आणि सर्व अधिकारी येऊन त्याची नोंद घेऊन गेलेले आहेत. त्याचे पंचनामे आता करून गेलेले आहेत आणि लवकर शासनातर्फे त्यांची जी काय नुकसान भरपाई असेल ती लवकरात लवकर मिळावी हीच आमच्या सगळ्यांतर्फे विनंती आहे. त्याच्यात स्वतः साहेबही पाठपुरावा करतील आणि सर्व ग्रामस्थ आम्ही त्यांचा पाठपुरावा करून लवकरात लवकर मदत त्यांना मिळवून देण्याचं या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
घटना घडल्या घडल्या या ठिकाणी साहेबांच्या ऑफिसून तहसील म्हणा, महसूल म्हणा,
या सगळ्यांना फोन गेलेत.
हा, याला फोन कारवाईचे आदेश दिले.
साहेब, त्यांनी त्वरित हो.
आले नाही, हे येऊन गेले.
यस साहेब.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.